सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते. दत्तात्रय आप्पा माने, येड्राव, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
आपल्या हे आता टोटल किती किती गुंठ क्षेत्र आहे?
दहा गुंठे क्षेत्र आहे.
दहा गुंठ क्षेत्र आहे. आता हे आता हे जे आपण चारा केलेला आहे त्याला काय म्हणतात सर?
हां, ह्याला अं, शाळूची वैरण म्हणतात, कडवाळ.
कडवाळ हे नाही, म्हणजे उन्हाळ्यामध्ये अगदी आपण जनावरांच्या चाऱ्यासाठी करतो,
एक नंबर गार गार खाण्यासाठी त्यांना बरं वाटतंय.
ओल ओला चारा म्हणून केलेला आहे का नाही?
ओला ओला चारा. हां,
किती महिन्यात किती महिन्याचा आहे चारा?
हे पन्नास दिवसाचं आहे.
पन्नास दिवस झाले.
हां,
म्हणजे उंची जरा बघा बरं सर, किती उंची झाली
तरी पण अं, आठ फुटाच्या आसपास गेला की.
आहे का नाही?
हम्म.
त्याच्या पानाची एका जरा रुंदी बघा बरं सर, एक पान काढा बरं पाठीमागचं. हा, इकडे चार बोटं बसतात आणि तिकडे चार बोटं बसतात.
पाच बोटं बसतात.
हो, इकडे चार बोटं बसतात एका बाजूला आणि ह्या बाजूला चार बोटं बसतात आहे का नाही?
हम्म. हम्म. हा हा.
आणि लांब आणि लांबीला किती उंच आहे पान बघा,
लांबीला तरी पण अं, एक मीटरच्या आसपास, तीन फूट.
एक मीटर म्हणजे किती फूट आहे? तीन फूट. जरा उंच धरा बरं सर, हाय उंच धरा, वर धरा, वर का. हा, म्हणजे एका पानात जर एवढी लांबी आणि एवढी रुंदी असेल तर हे चाऱ्यामध्ये किती ताकद आहे लगेच कळत आहे नाही सर?
हा. होय, बरोबर. होय, बरोबर.
आज किती दिवस झाले सर ह्याला?
हे पन्नास दिवसाचं आहे.
हे कडावाळ हे पीक किती दिवसाचं पीक आहे टोटल?
हे तरी पण आ- म्हणजे अडीच महिन्याच्या आसपास कणसं आली की कापायला चालू करतात चारायला.
जनावरांना चारायला घालायला चालते आहे का नाही?
हा,
म्हणजे हे पन्नास दिवसाचं पीक आहे आता सध्या, पन्नास दिवस झाले ह्याला.
पन्नास पन्नास दिवस झालेत.
पन्नास दिवसात एवढी हाईट कधी झाली होती का हो?
नाही, याच्यापूर्वी कधी झाले नव्हते.
नाही झाली.
नाही, हे एस सी टी वैदिक वापरल्यामुळं वापरलंय.
ह्या वेळेला का झाली बरं? वापरलंय. हे किती गुंठा म्हणला हे चारा?
हे दहा गुंठ आहे, दहा गुंठ आहे,
दहा गुंठा आहे. ह्या
दहा गुंठ आहे.
ह्याच रानात आपण अगोदर कुठली कुठली पिके केली होती?
त्याच्या आधी ज्यावेळी पहिल्यांदा वापरलं ते वांग्यासाठी वापरलं अं, दीड वर्षापूर्वी.
हां बर,
आणि परत त्याच्यानंतर झेंडू घेतला आणि आता हे कडवा.
हां, म्हणजे सलग तीन वर्षाला एस सी टी वैदिकच वापरतोय आपण, दीड वर्ष झाले आहे का नाही?
दीड वर्ष, दीड वर्ष. हा,
त्यात अगोदरचा अनुभव मला जरा सांगा सर.
आधी आमच्या रानात अं, एवढं येत नव्हतं,
हां, पीक कोणतं येत नव्हतं चांगलं.
येत नव्हतं एवढं यायचं फक्त ऊसाशिवाय दुसरं काय यायचं नाही.
म्हणजे आपण इथं बघतोय सर, हे तसं मला एक दाखवतो, हे मध्ये बांध आहे, बांधाच्या ह्या साईडला आपली दहा गुंठ शेती आणि ह्या बाजूला हे पण हे वैरण केलेली आहे बघा.
हम्म. हा हा,
ह्याचे पण ग्रीनरी बघूया सर आपण आणि ह्याची पण ग्रीनरी बघूया. कुठलं कुठलं हिरवं गार वाटतंय सर, आहे की नाही?
हे ते वाटतंय
एवढा आपलातून बदल कसं काय झाला
ते एस सी टी वैदिक मुळेच की
आहे की नाही? आणि सातत्य तीन पिकाला झालं वापरताय.
वापरतोय.
अगोदर
वापरतोय.
अगोदरच ह्या दहा गुंठ्यात आपल्याला उत्पादन किती मिळालं सर?
म्हणजे वैद्यकीय वापरल्यानंतर तरी ज्या वेळेला या वैद्यकीय वापरत नव्हतं त्यावेळेस दहा गुंठ्यात तेरा चौदा हजार रुपये फुलाचं झालं होतं.
हां, वापरल्यानंतर. हां
आणि ज्या वेळेला एस सी टी वापरलं त्यावेळेला पाच गुंठ्यात सतरा हजार रुपयाची फुलं झाली.
हां पाच गुंठ्यात सतरा हजार रुपये झाले.
सतरा हजारची. कमी जागेत जास्त.
म्हणजे क्षेत्र कमी केलं आणि उत्पादन डबल मिळालं.
हा हा
असं कधी असं असं कधी झालं नाही.
कधी झालं नव्हतं, झालं नव्हतं.
असं वैरण कधी आली होती का?
नाही, अशी कधी आली नव्हती.
चारा चारा दरवर्षी करतो आपण, आहे की नाही?
होय, दरवर्षी उन्हाळ्यात घेतोयच मी, असते
असतोच. मग ह्याच्या अगोदर काय येत नव्हतं, त्याचा अभ्यास केला का?
ते आमचं केमिकलचं औषध आणि हे आणि ते अजून सुद्धा एक एक औषध मारायला नाही याला.
हां, स्प्रे वगैरे काही मारले नाही.
नाही नाही काय नाही, बेसल डोसवर आलाय.
बर, नुसतं बेसोल डोसवर आलेलं आहे. बर, हे जे आपण चारा पिकवलेला आहे, टोटल जनावर किती सर आपली?
माझी दोन जनावर, एक म्हस आणि एक गाय आहे, पाडी.
गाई. म्हणजे दोन जनावरांसाठी हे दहा गुंठ चारा केलेला आहे, है की नाही?
होय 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 होय
हा चारा वापरून आपण मिल्क चार्जर पण वापरतो, है की नाही?
वापरतोय, वापर हा.
ठीक आहे सर, ओके.